सांगणार आहे?
हा जो विजय आहे आजचा, धनशक्ती वरचे जनशक्ती आणि प्लस युवा वर्ग, युवा वर्गाचा हा विजय. आणि इथली जी निवडणूक ही जनतेने घेतलेली आहे, जनतेने हातात घेतलेली आहे. हे आज जर दिसायला गुलाल हा जनतेचा.
एकूण आपल्या पॅनलमध्ये उमेदवार किती होते आणि आपल्या नगराध्यक्षपदासहित किती उमेदवारांचा विजय झालेला आहे?
वीस उमेदवार उभा होते आणि आठ निवडून आले आणि नगराध्यक्ष मी स्वतः तीनशे पाच मतांना निवडून आलो.
सोनपेठच्या जनतेला काय म्हणजे आभार मानणार, काय सांगणार सोनपेठच्या जनतेला?
तसे सोन सोनपेठच्या जनतेला ह्याच्यापेक्षा काय कोणता आभार, आता बशीला खुर्चीवर आज त्यांचा आभार विकासाच्या बाबतीत. हो.
प्रथम पंचवीस नाही सव्वीस वर्ष सत्ता एक हाती होती. ओबीसी असो, महिला असो, पुरुष असो, ओपनचा कोणी असो, एकच अध्यक्ष होता, एकच काम करत होता. दोन हजार सोळाची निवडणूक झाली, त्याच्यानंतर एकवीसला इलेक्शन व्हायला पाहिजे होतं पाच वर्षानंतर, पण चार वर्ष इलेक्शन झालं नाही, शासन केलं नाही. चारही वर्ष सत्ता त्यानंच भोगली आणि एवढा मोठा बट्ट्याबोळ केला, एवढा मोठा म्हणजे भ्रष्टाचार एवढा केलेला आहे आणि पैशाचा एवढा होत आला होता ह्या इलेक्शनला. प्रत्येक निवडणूक पैशाच्या जीवावरती आलेला आहे आणि बाहेरच्या मात्र आलेला आहे. ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या लोकांनी सोनपेठ नगर मतदान केले त्यांना आता पुढे सहा महिने त्यांच्या ग्रामपंचायत मतदान करता येणार नाही. हे एक आहे. आता मी सूत्र दिले नवीन पिढीच्या हातामध्ये. परमेश्वर या माणसं माझ्या पुतण्यानं संस्था व्यवस्थित चालवली आहे. के जी ते पी जी पण त्याचे इथं शिक्षण त्याचे आहे, इथं सगळ्यांना व्यवस्थित शिक्षण देत होतो, स्टाफ चांगला सांभाळतो. नगरपालिका देखील त्या धर्तीवर तो पाच वर्षामध्ये पूर्वपदावर आणणार. जे काही झाले ह्या पंचवीस वर्षामध्ये त्याच्यामध्ये दोष कोणाला द्यायचा नाही मला, पण इथून पुढे आपल्या सगळ्या जनतेला न्याय द्यायचा. प्रत्येक माणूस उद्या नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे. गरीबातला गरीब, महिला असो पुरुष असो, तो नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे.
या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षाच्या पदासहित आपले एकूण उमेदवार किती होते आणि त्याच्यापैकी किती जणांचा विजय झाला?
वीस उमेदवार होते, आठ विजय झाले.
ज्यांनी सांगितलं होतं सोनपेठ सोनपेठ परिवर्तन आघाडी ही अभद्र युती आहे, त्यांना सोनपेठच्या या मायबाप जनतेने दाखवून दिलं की अभद्र युती नव्हती, तर या शहरातल्या सर्व समाजाच्या तरुणाईची एक अद्भुत युती होती आणि असा अद्भुत चमत्कार सोनपेठमध्ये घडला. पंचवीस वर्षाची सत्ता या सोनपेठ शहरातल्या मायबाप जनतेने सर्व समाजाच्या तरुण भावांनी उखडून फेकून दिली.
ती कदम फॅमिलीची नसून ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण जनतेने सहकार्य केले, त्याच्यामुळे आम्ही निवडून आलो. सर्वस्व जनतेचे आभारी आहोत. आणि पंचवीस वर्षा सत्तेपासून जे विटेकर आमदार साहेब सुद्धा दोन हजार सोळाला उभा टाकले ते निवडून येऊ शकले नाही, पण जनतेने खोललेल्यामुळे आम्ही निवडून आलो. हा.
विकास विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पाण्याचा प्रश्न, पुन्हा मस मसनवाट्यामध्ये पाण्याचा पाण्याची टाकी नाही, पाणी फिल्टरचं दूषित पाणी येतो, ह्याच्याबद्दल आम्ही प्रयत्न करू. आणि अभ्यासिका आणि व्यसनमुक्तीचे हे इथं एका दुसरं शाळा हे चालू करू.
सोनपेठ शहर परिवर्तन विकास आघाडीचा फार मोठा विजय आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेने हातात घेतलेली होती. आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन अजित पवार राष्ट्रवादी वर्सेस सगळ्या पक्षांसोबत एकत्र येऊन ही परिवर्तन विकास आघाडी केलेली आहे आणि ही आघाडी निश्चितच सोनपेठचं परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. आणि या आघाडीसमोर आलेला नगराध्यक्ष पदाचा चेहरा परमेश्वर भैया कदम अतिशय फ्रेश आहेत, चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या शाळेच्या शैक्षणिक विकासासोबत सोनपेठचा विकास त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि हा जो बदल आहे तरुणांचा बदल आहे, म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे, युवा शक्तीचा विजय आहे. आणि आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून लोकांसमोर जो गेलो, जो अजेंडा आम्ही ठेवला, तो अजेंडा आम्ही पाच वर्षात शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न परमेश्वर भैया हे करणार आहेत. आणि सर्वसामान्य लोकांचा आहे, सर्वसामान्य जनतेचा आहे, हा विजय सोनपेठकरांचा विजय आहे.
कुशवर्ताबाई उत्तमराव झिरपे यांना उमेदवारी आमचे नेते परमेश्वररावजी कदम यांना दिली, त्याच्याबद्दल आम्ही त्याचे आभारी. तसेच ही निवडणूक ही जनतेने हातात घेतली होती, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली. आणि माझ्या वार्डात हे केलं, टार्गेट केलं की भयानक टार्गेट केलं, पण जनतेनं मला आशीर्वाद दिला, कामाची पावती दिली. जे मी बत्तीस वर्षापासून काम करतो जनतेचे, ते कामाच्या बदल्यात जनतेनं मला आशीर्वाद दिला. आणि इथं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली. आणि इथून पुढे जनतेचे काम जसं मी बत्तीस वर्ष केलेत तसे इथून पुढे काम करणार.
विजय हे विजय आमचा नव्हे, हे विजय जनतेचा आहे आणि खास करून नवतरुणांचा आहे आणि हे विजय त्यांचाच आहे आणि मी त्यांनाच अर्पण करतो आणि सर्वांचे खूप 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 आभार मानतो.